पाणी लय आलं मामा, लय पाणी, लय आलं पाणी, लय असं त्या नाल्या फुटल्या, हे फुटलं, सगळं नुकसान झाली शेतकऱ्याची.
तर नमस्कार मित्रांनो, मी प्रकाश गामेवाड brand shetkariमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आता या ठिकाणी पाहायला जर गेलं, शेतकरी परेशानीमध्ये आहे, कशा अडचणीमध्ये आहे तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. इथं हे आमचं हदगाव तालुक्यामधलं बनचिंचोली गाव आहे भावांनो. आणि या ठिकाणी पहा कशी अवस्था झालेली आहे आणि काही काही शेतकरी शेतामध्येच अडकून आहेत भावांनो. आणि अशा परिस्थितीमध्ये कोणीही धावून आलं नाही. अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला माहित आहे कोणता खासदार किंवा आमदार कोणी आपल्याला धावून येत नाही. चला मग पाहूया कशी परिस्थिती आहे आणि नजारा कसा आहे, तुम्हाला मी थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न करतो. चला आता खरं तर समोर काही शेतकरी गेलेले आहेत आणि आपण त्यांना विचारूया आणि त्यांना काय वाटते भावांनो. खरं तर आता पाहायला गेलं तर सोयाबीन जे आहे पूर्ण असं चांगलं फुलावर चांगल्या याच्यावर आलं होतं आणि त्यानंतर अशी परिस्थिती झाली की पूर्ण सोयाबीन वाहून गेलेलं आहे. आता शेतकऱ्यांना काय वाटते, चला आपण पाहूया, त्यांना विचारूया. खरं तर सर्व शेतकरी या ठिकाणी नाराजच आहेत आणि तुम्हाला तर माहित आहे कसं पाणी आमच्या गावामध्ये आलं भावांनो हे. आणि शेतामध्ये तर एवढं पाणी आलेलं आहे की पीक तर तुम्हाला पाहायलाच भेटत नाही. हे आमची पैनगंगा नदी आहे आणि इथं पाहायला गेलं तर गावामध्येच एवढं पाणी आलेलं आहे आणि शेतामध्ये तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. चला, तुम्हाला काय वाटते, नजारा तिकडला कसा आहे आम्हाला सांगा.
अहो, पाणी लई आहे तिकडे, जाताच येईना झालं.
जाताय नाही?
हा, जाता येईना झालं पाणी. मी खूप परेशान मध्ये आहो, जा जा करता मग आता जायला पण नाही झालं मला.
असं का?
हा.
आणि पाणी आता पूर्ण नदीचं भरून आलं म्हणा की.
हा, पूर्ण नदीचं भरून येणार आता.
आणि सोयाबीन पेरलेलं काय झालं?
मग आता सोयाबीन तर जाणारच ना आता. आता किती राहणार आहे का आपलं?
अच्छा, किती एकर सोयाबीन होतं आपलं?
आपलं 2-3 एकर सोयाबीन आहे.
पूर्ण गेलं?
हा, 0.75 एकर सोयाबीन. आता आता पीक येणार ना दुसरं कोणतं.
पिकं येत नाही.
नाही नाही नाही.
मग आता आपण खायचं काय, करायचं काय?
आता काय रोजमजुरी सुद्धा लागत नाही आता शेतातला माल गेल्यामुळं. हा, करणार काय आपण?
बरोबर आहे. आता मग शेळ्या तिकडल्या काय केलं शेळ्या?
शेळ्या आता जागेवर बांधण्याचा प्रयत्न खूप चालू आहे मध्ये पाणी.
आणि परत त्याला शेतामध्ये जायचं होतं आपल्या शेतकऱ्याला, तर शेतामध्ये जाता जाता येत नाही, पूर्ण पाणी आलेलं आहे या ठिकाणी. आणि इथून जर समोर गेलं तर समोर पण पूर्ण पाणी आहे भावांनो, म्हणजे जाताच येत नाही. मग काय करायचं? शेळ्या शेतामध्ये बांधून आहेत, ढोरं शेतामध्ये बांधून आहेत. आणखी काही शेतकरी असं बऱ्याच ठिकाणी, आपल्याच इथं नाही, बऱ्याच ठिकाणी शेतकरी शेतामध्ये आहेत भावांनो. अशी दशा या शेतकऱ्यांची होत आहे. तर नेमकं काय करायचं आता तुम्हीच सांगा.
हे ढोरं वासरं ओरामध्ये येत, सारा पाणी कोण करील कोण नाही. खूप प्रयत्न करावा, मग आता मला जाता येईना झालं.
ए पडशाल रे. भावांनो, तुम्हाला दाखवतो, हे जे रस्ता तुम्ही पाहताय हे आपल्या शेताकडे जाणारा रस्ता आहे. पूर्ण रस्त्यावर गुडघ्याला पाणी आलंय आणि आता समोरचा नजारा तुम्हाला दाखवतो कसा आहे. चला तर मग आपण पाहूया.
पाणी लय आलं मामा, लय पाणी, लय आलं पाणी, लय असं त्या नाल्या फुटल्या, हे फुटलं, सगळं नुकसान झाली शेतकऱ्याची. आणि लय ते नाल्या पिल्या, लय पाणी आलं तिकडे. जायचं नाही, ढोरं अडकले, सगळे अडकले तिकडे. शेतकरी लय नुकसान आहे, तुम्हाला सांगतो, लय नुकसान झाले या पाण्यानं. त्या ढोरं फिरत तिकडे अडकून बसले. आम्ही बाबळीकडून आलो आता. हो.
आणि बाकीचे शेतकऱ्याचं कसं?
बाकी शेतकरी ते झोपड्यामध्ये बसले तिकडे अडकून.
येता येत नाही.
नाही जमना गेले याला. शेतकरी लय नुकसान झालेली आहे. खड्डू खड्डू गेले आता वावर, सोयाबीन चेक.
अहो, तिथं तर जाताच येत नाही, तुम्हाला जाता येत नाही. हे अलीकडे आहे म्हणून आलं का?
आम्ही सकाळी 6 वाजता शेताला गेलो. तिकून म्हणजे जास्त पाऊस झाला, येता येईना गेलं. ढोरं वासरं आम्ही कसे तरी बांधले. मग आम्ही पाऊस उघडल्यावर नंतर आलो घरला.
तर आता बाकीचे शेतकरी तिकडे अडकलेले असतील.
हा, हात ना, बाकीचे शेतकरी मग अडकलेले आहेत.
त्याला येता येणार नाही.
त्याला येता येईना झालं.
एवढं पाणी झालं.
हो, भरपूर पाणी झालं. आमच्या सोयाबीन मध्ये भरपूर पाणी आहे.
महादेवाच्या मंदिरात अडकले होते.
हं.
किती जण होते?
आम्ही चौघ जण होतो.
चार जण. अच्छा. तर भावांनो, या ठिकाणी शेतकरी आले शेतामधून काही काही आणि पाणी एवढं आलं होतं. महादेवाचं एक छोटंसं मंदिर आहे भावांनो, त्या ठिकाणी बरेच शेतकरी थांबलेत आणि पाणी कमी झाल्याच्या नंतर काही शेतकरी आलेत आणि काही शेतकरी पलीकडेच आहेत भावांनो, त्यांना अजूनही येता येत नाही, एवढं पाणी आलेलं आहे. तर यांची एवढीच अपेक्षा आहे की शेतकऱ्यांची, जे काही यांनी कर्ज काढून म्हणा किंवा लोन घेऊन म्हणा किंवा कोणाकडून उसने पाधारी पैसे घेऊन म्हणा, त्यांनी जे पेरणी केली सोयाबीनची, यांच्या पेरणीचं जे नुकसान म्हणजे पीक हाती आल्याच्या नंतर जे नुकसान झालेलं आहे, पाण्या पावसामुळं अतिवृष्टी झालेली आहे, त्यांना थोडीफार का भरपाई हवी असं त्यांचं म्हणणं आहे. तर लवकरात लवकर सरकारने याकडे पंचनामे करून ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे त्यांचे पंचनामे करून लवकरात लवकर हा निर्णय मार्गी लावावा.
मी आकाश देशमुख. आज पाहता तुम्ही माझ्या पाठीमागे बघा, किती पुराचं पाणी जमा झालं आमच्या गावामध्ये. काल रात्रीपासून सतत पाऊस चालू आहे. या पावसाने आमच्या हाती आलेला घास म्हणजे सोयाबीन हे पीक अक्षरशः वाहून गेलेलं आहे. आमच्या ऊसामध्ये पाणी, हळदीमध्ये पूर्ण पाणी आणि सोयाबीन पूर्णतः सोयाबीन असं संपूर्ण नष्ट झालेलं आहे. तरी सरकारने त्यांचे कर्मचारी वर्ग पाठवून आमच्या पिकाचे पंचनामे करून आम्हाला होईल तेवढी तात्काळ मदत करावी, ही आमची शेतकरी सर्व सगळ्या शेतकरी इच्छा आहे. हे शेतकरी बघा, अक्षरशः बघा हे पुराचं पाणी. काल रात्रीपासून सर्वसाधारण शेतकरी किती देणं होत आहे या पावसामुळे.
आता भरपूर पाणी पडलेलं आहे. आता आम्ही आता नेमके जे आम्ही चार पाच जण शेताकडून आलेले आहोत, तिकडं दोन चार शेतकरी अडकलेले आहेत भरपूर पाण्यामुळं. नदीचं पाणी आमच्या शेतापर्यंत आलेलं आहे. तरी सर्व ग्रामस्थांना सांगण्यात येते की नदीचं पाणी वाढता असल्यामुळे थोडस आपल्या जनावरांना आपल्या गावाकडे आणावे आणि येत्या 2-3 घंट्यामध्ये मुसळधार पाणी सांगण्यात आलेले आहे. सर्वांना मेसेज आलेले आहेत. तर सर्वांनी सतर्कतेचा इशारा घेऊन आपापली काळजी घ्यावी असे ग्रामस्थांना सांगू इच्छितो मी.
हा व्हिडिओ भावांनो जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करा. चला तर मग भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. जय जवान, जय किसान.